आपल्यासाठी अपार कष्ट करणाऱ्या, आपल्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या आई-वडिलांचं नाव खराब होईल, त्यांना मानसिक त्रास होईल असं काम करू नका, अशा भावनिक साध प्रसिद्ध वक्ते वसंत हंकारे यांनी हजारो विद्यार्थ्यांना घातली. स्वर्गीय वैजनाथराव काळे स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं मायबाप समजून घेताना या विषयावर निदोना येथील प्रभात हायस्कूलच्या प्रांगणात प्रसिद्ध वक्ते वसंत हंकारे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आई-वडिलांशी कसं वागावं, मुलींनी आपल्या वडिलांची मान शर्मेनं खाली जाऊ देऊ नये. 20 वर्ष तुम्हाला सांभाळलं, शेतात राहून फाटके कपडे घालून तुम्हाला शिक्षण दिलं. आई-वडील मेल्यानंतर तुम्ही त्यांच्या फोटोसमोर विविध पदार्थ ठेवता, त्यापेक्षा आई-वडिलांना जिवंतपणी आपल्या श्वासाप्रमाणे जपा, असं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केले. विद्यार्थ्यांना आपल्या वडिलांना कडकडून मिठी मारण्यास सांगितलं तेव्हा विद्यार्थी आणि त्यांचे वडील दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही विद्यार्थ्यांनी यापुढे आई-वडिलांशी चांगलं वागेन असं आश्वासन दिलं आहे. वसंत हंकारे यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी वावना, बाबरा, चिंचोली महाविद्यालयातील विद्यार्थी आले होते. याप्रसंगी कृषी बाजार समिती माजी संचालक, ADC बँकेचे अध्यक्ष जगन्नाथ काळे, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष संदीप बोरसे, सदाशिव विटेकर, माजी सभापती कचरू मैंद, पुंडलिक दादा जंगले, राजीव चव्हाण, पंढरीनाथ मैंद, सोमीनाथ गाडेकर, प्राचार्य अशोक पिंपळे सर, पोस्ट मास्तर विनायक राऊतराय, चिंचोलीचे सरपंच पती राजू वाडेकर, प्रभू शेठ, दत्तू जाधव, सोपान महाराज, शिवाजी मोरे, प्रकाश गायकवाड सर, माजी सरपंच श्रीराम राऊतराय, भिजूबाई राऊतराय, उपसरपंच सुभाष शेठ, लालवनचे उपसरपंच बजरंग नांगलोत, जनसेठ आदींची उपस्थिती होती. संदीप गाडेकर, ऋषिकेश राऊतराय, किशोर गाडेकर यांनी सहकार्य केले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
जिथं तुझा बाप उभा आहे त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. जा जा पोरी जा, तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. हे पोरीनो, हा तुमचा बाप आहे पोरीनो, हा तुमचा बाप आहे. या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग पोरी? हा रडणारा बाप खोटा आहे का मला सांग पोरी? सांग या बापाची काय चूक आहे पोरी? तुला लहानाचं मोठं केलं ही या बापाची चूक आहे का ग पोरी? सांग सांग, या बापाच्या तोंडावर थुंकशील का पोरी? हे पोरा, व्यसनाच्या विळख्यात अडकशील का? आत्महत्या करशील का? सांग या बापाची काय चूक आहे पोरी? स्वतः उपाशी राहिला पण तुम्हाला घरापर्यंत खाऊ घेऊन आला की ग? सांग या बापाची काय चूक आहे? कुठला तर कुत्रा येतो साला आणि या बापाच्या तोंडावर तुम्हाला थुंकायला लावतो. सांग पोरे सांग.
हे पोरीनो, चला पडा, झुका पोरीनो, घाला लोटांगण ग, घाला घाला. हे हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा देव आहे बघ पोरी, हा तुझा देव आहे. हे पोरीनो, पाठीमाग बाग, तुझी आई तिथं बसलेली आहे बघ. कोणाकोणाची मम्मी आहे ले, उठा त्या पोरीनी, जा पळत आणि आपल्या आईला अगोदर कडकडून मिठी मारा. उठा, कोणाकोणाची मम्मी तिथं बसलेली आहे बघ, जा पळत आणि त्या माऊलीला अगोदर कडकडून मिठी मार. जा, त्या तिथं कोणाची आई बसलेली आहे पोरीनं, जा आपल्या आईजवळ जा पोरा, जा पळत, मार मिठी आपल्या आईला पोरा, मार मिठी. ही माऊली तुझ्या आयुष्यात नाही तर तुला काही अर्थ नाही बघ. अरे जा मिठी मार. अंबरून वासराले चढते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय. हे पोरानो, मारा आपल्या आईला मिठी, मारा आपल्या आजीला मिठी, मारा आपल्या आजोबाला मिठी, सोन्यासारख्या बापाला मारा मिठी. कारण एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला, कोणी कोणाचं नसतं पोरानो, कोणी कोणाचं नसतं. हे पोरा, जा, जिथं बाप तुझा उभा आहे, जिथं आई तुझी उभी आहे, त्या आई बापाला कडकडून मिठी मारा लेकरानो. सांगा मला, त्या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरीनो? सांगा, सांगा, त्या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? सांगा मला, बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? तुमचा बाप, तुमची आई तुमचं वाईट कसं चिंतल ग? कसं काय सोडून जाता? कसं काय राहता? का आत्महत्या करता? का व्यसन करता? या राष्ट्रासमोर पडलेला प्रचंड मोठा प्रश्न बघ, आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधत शोधत आम्ही इथं तुझ्यापर्यंत पोहोचलो बघ. डॉक्टर साहेबांनी, खासदार साहेबांनी मला आज तुझ्यासमोर उभं केलं बघ. पोरी, तुला तुझा बाप देण्यासाठी, कुठली मतं मागण्यासाठी आणि राजकारणामध्ये पाय मजबूत करण्यासाठी नाही बघ पोरी. सब मंगल है, सब आनंद है. बसा सगळ्यांनी बस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.